तुमच्याही घरामध्ये भरपूर अशा प्लास्टिकच्या पिशव्या असतील, भरपूर अशा प्लास्टिकच्या पिशव्या साचल्या असतील किंवा आत्तापर्यंत तुम्ही गोळा करून ठेवल्या असतील ना, तर ते अशा पद्धतीने गोळा करून न ठेवता एकदम बारीक अशी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कॅरीबॅगची अशी घडी करा किंवा हिची फोल्डिंग करा, जेणेकरून बारीक अशी घडी होते आणि व्यवस्थित अशी टापटीपणासुद्धा दिसतो, जागा देखील कमी लागते. अशा पद्धतीने मोठ्या कॅरीबॅगची घडी तुम्ही करू शकता किंवा प्रवासामध्ये जाताना पर्समध्ये, बॅगमध्ये आपण कॅरी बॅग ठेवतोच, तर अशा पद्धतीने तुम्ही ती गोळा करून न ठेवता एकदम बारीक अशी घडी करून सोबत न्या, जेणेकरून जागा देखील कमी लागते आणि एक टापटीपणा दिसतो. सध्या म्हणाल तर पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यामध्ये मोबाईल वगैरे भिजू नये म्हणून आपण कॅरी बॅग नेहमी सोबत ठेवतोच, तर अशा पद्धतीने जेंट्ससुद्धा पॅन्टमध्ये अशा पद्धतीने खिशामध्ये किंवा लेडीज म्हणा पर्समध्ये, बॅगमध्ये अशा पद्धतीने कॅरी बॅगची बारीक घडी करून नक्कीच ठेवू शकता.